त्या पोराचं अपहरण करून त्याला त्याची त्याला मारण्यात आलेलं आहे. काय सांगा, त्याची आपण भेट घेतलेली आहे, काय प्रतिक्रिया सांगा?
काय बरं का, त्या भयाचा मार बघून अक्षरशः अंगावर काटा उभा राहिला. तिथे इतके क्रूरपणे मारणं म्हणजे स्वतःच्या लेकरात हे दुसऱ्याचं लेकरू बघत नाही, त्याला मारायच्या उद्देशानं हल्ला त्यांच्यावर केला. त्यांना मारून टाकावं, त्यांचा खून होईल हा उद्देश ठेवूनच अपहरण करून सामूहिक कट रचला सगळ्यांनी मिळून आणि त्यांना त्यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्याचा प्रयत्न केला. इतका भयानक मार त्यांच्या डाव्या छातीवरती पण आहे, पायावरती पण आहे, पाठीवरती पूर्ण आहे, हात पण गेलेला आहे. परंतु इथं आल्याच्या नंतर एक अशी माहिती मिळाली की डॉक्टरांनी काहीतरी लिहिलं नाही, म्हणजे आमच्या डॉक्टरांवरती ऑब्जेक्शन नाही की त्यांनी सिंपल इंजुरी किंवा सिंपल मार आहे बाबा, साधं साधं आहे, असा काही दबाव आहे का काय स्थानिक डॉक्टरांवरती, ही शंका येते. परंतु त्या डॉक्टरांना आम्ही दोष देणार नाही. विनंती मात्र आपल्या माध्यमातून इथल्या डॉक्टरांना मी करणार आहे, चौकशीच्या फेऱ्यात आपण येऊ नये ही विनंती. एखाद्याच्या लेकराला मार लागलाय आणि तुम्ही कोणत्या राजकीय नेत्याचा किंवा कोणत्या पालकमंत्र्यांनी जर फोन लावला असेल जर तरचा विषय त्यांना त्यांचे लोक वाचवण्यासाठी, जसं की त्यांनी मागं पण वाचवले होते, मी मागच सांगितलं होतं की हे सगळे सहा आरोपी पन्नास साठ जण होते संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणात, ते करा, ही वेळ आली नसती.
पुन्हा एकदा Beed जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
हा प्रत्येक अहो कायदा सुव्यवस्था राहिलीच कुठं, राहिलीच नाहीये. यांनी हे पहिले जर वाचवले नसते सहा आरोपी तर ह्या घटना घडल्या नसत्या. त्यांना असं कळून चुकलंय की जरी खून केला तरी आम्ही बाकीचे मदत करणारे त्यांना आम्ही सहा आरोपी होत नाहीत, आमचं काय होत नाही या जिल्ह्यात, असा त्यांचा गैरसमज झाला म्हणून या घटना व्हायला लागल्या. आणि या घटना जर थांबवायच्या असत्या तर इथून मागं सरकार पक्षाच्या प्रतिनिधींनी, सरकारनी, विशेष करून मुख्यमंत्री फडणवीसांनी हे आरोपी वाचवायला नको होते संतोष भैयाच्या मधले. आता किमान याच्यातल्या तरी वाचू नका, यांना सगळ्यांना मोका लावा. यांच्यावरती यांनी म्हणजे खूनच करायचा यांचा उद्देशच होता. तीनशे सात पण लागली पण मोका लागणं गरजेचं आहे. आणि एक विशेष सांगतो महत्वाचं, अल्पवयीन येतं नामके येतं तमके येतं असं म्हणून कुठलाही सुटता कामा नये. हे विशेष करून बीडच्या पालकमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सांगतो, हे होऊ देऊ नका. आणि आता मराठा समाजाला एक माझी विनंती आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून, बाबा किती दिवस भेटायला जात असं मारल्यावर, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतो. मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री फडणवीसांना, दोनही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदे साहेबांनाही सांगतो, पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधारतील, पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी, हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. आणि मी मराठा समाजाला जाहीरपणाने सांगतो, आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचं किती दिवस? ही उंदराचा सुळसुळाट कायम संपावा लागणार आहे आता. त्याच्यासाठी शंभर ते दोनशेच्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे, काही काही सामाजिक आहेत, यांच्याशी Beed जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार. त्याचं कारण असं आहे की आता यांचा ह्या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे आपल्यालाच. त्यांनी यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे. सरकार काय यांना संपवत नाही, अजिबात संपवत नाही, त्यामुळे आता हे आम्हाला संपावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे. म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे दोनशेचे दीडशे दोनशेच्या आसपास प्रमुख Beed जिल्ह्यात लोक यांची चर्चा करणार आहे, ती याच्यासाठी करणार आहे की त्यांनी उद्या म्हणू नये इतकं भयानक दृश्य आम्हाला बघावं लागेल. हो, एक एक बघा,
पाटील, या घटनेला जिम्मेदार कोण आहे?
पालकमंत्री म्हणून अजित
माझा
पण या
पवारांची
माझा माझा महत्वाचा विषय तुम्हाला अगोदर क्लिअर करू द्या, कारण मी हे गांभीर्यानं आणि सिरियस बोलतोय.
घटनेला जिम्मेदार कोण आहे नेमकं?
हे जर आमचे लेकरं बाळं उघड्यावर उचलून नेऊन त्या दुपारा जर खून करणार असले आणि सरकार जर यांना थांबवणार नसलं, आम्हाला वाटलं होतं ते दोघंही त्यांच्या लोकांना समजून सांगतील, पण त्यांनी सांगितलं नाही. वाटलं होतं आम्हाला की सुधारतील, पण हे सुधरत नाहीत. म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित जे राजकीय सामाजिक मोठाले घराणे Beed जिल्ह्यातले यांना बोलायचं आणि यांच्या कानावरती टाकायचं. आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाहीये, कारण आम्ही किती वेळेस नुसतं भेटणार आहेत. आलं की भेटायचं, त्याला विचारायचं तू कसं चाललंय, काय चाललंय, आणि निघून जायचं. हे पोरं मरायचे थांबायचे असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो. कारण नेत्यांना, आमच्या प्रतिष्ठित नेते म्हणणार नाही मी त्याला, प्रतिष्ठित जे आमचे लोक आहेत घराणे आहेत शंभर दीडशे, त्यांना सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की त्यांना उद्या असं वाटू नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागली. कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणार आहे. मला हे समाजाला सुद्धा सांगतो, तुम्हाला ही परिस्थिती आता करावं लागणार आहे, यांना थांबायला यांचा नायनाट करावा लागणार आहे, आपल्याला जे उचलायची वेळ येईल ते उचलावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. फक्त पुन्हा तेच सांगतो, याच्यासाठी सांगायचं आहे आमच्या लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं अंग थरथरू नये. मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतोय आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करतो, मी सोडत नाही, फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो. कारण इतकी विदारक परिस्थिती झाली, इतकं भयावह वातावरण झालं, बघावं सुद्धा वाटत नाही, असे शब्द त्यांच्या राहणार आहे.
काल अजित दादाने
कारण यांना सुधारायला
दादा, आपण
वक्तव्य केलं काल
संधी दिली ती, पण हरामखोर पायदा सुधारली नाही.
दादा आपण बघितलं एकीकडं एकीकडं
काल अजितदादाने वक्तव्य केलं होतं की ज्या याची पार्श्वभूमी पाहिली जाईल आणि त्याच्या मोकोका लावण्यात येईल.
त्यांच्यावर मोका लावण्यात असं दादा म्हणाले.
आता काय परिस्थिती बघायची, तो मेल्याला बघायचा होता का दादाला, शिवराज भाया?
त्याची जे गुन्हेगार आहेत ना त्याची पार्श्वभूमी.
त्यांची पार्श्वभूमी दिसत नाही का तुम्हाला अशीच?
ती मार काय? आम्ही सांगितलं पुन्हा पुन्हा अजितदादाला सांगितलं, मुख्यमंत्री फडणवीसांना सांगितलं, शिंदे साहेबाला बी तुमच्या माध्यमातून सांगतो. आम्हाला वाटलं होतं हे सुधरते, आम्हाला जे पाऊल उचलायचं नव्हतं ती उचलायची वेळ आली. आमचा बी नाविलाज आहे आता एकाच दिवसात यांचा सगळा काटा काढावा लागणार या टोळीचा, पुरा राज्यभरात.
मग असं आपल्याला वाटतं असं वाटतं का आपल्याला की
दादा, उद्या बंदचं आवाहन देखील
ते मला
पालकमंत्र्याची पकड कमी
बंदचं आवाहन देखील
मला ते
कमजोर पडली म्हणून
करण्यात आलेलं आहे.
माहित नाही बंधन फिंद, तुम्हाला सांगतोय त्यांनी काय.
असं आपल्याला वाटतं का की आ- आ- पालकमंत्री अजित पवारांची पकड कमी झाली म्हणून?
अरे बाबा मी काय सांग मी काय सांगतोय, बंधनी निषेध नोंदल्याने नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे म्हणून उपयोग नाही.
हम्म.
आम्ही येणार, भेटून जाणार सगळे, याला उपयोग नाही. हे एका दिवसात काटा संपावं लागणार आहे आता, कारण हे काय असे थांबत नाहीत आता. हे टोळी मुळा जाळा सकट हिचा नायनाट झाला ना, आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे. यांना सुधारायची संधी दिली ती, पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे. आता आम्ही यांना कचका दाखवू.
कोण आहे पाठीमाग? यांच्या पाठीमाग कोण आहे पाटील? यांच्या पाठीमाग कोण आहे नेमका?
आता आता बोलायचं कमी आणि आता काम करायचं.
यांच्या पाठीमाग कोण आहे नेमका? या टोळीच्या पाठीमाग कोण आहे?
मी सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी,
त्या
असं वाटतं का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमजोर झालेली आहे असं वाटतं का जिल्ह्यावर?
आता करायचं जास्त. आणि पकड होती का? पकडच नाही त्यांजवळ, नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी फेकडी नाही का.
उद्या अजितदादांचा दौरा आहे,
पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भैयाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. सहा आरोपी कसं काय झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना, मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्याने बघू सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमचे पोरं मरणार असले.
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना ते भेटणार का आपण
त्याला भेट त्यांना भेटायला का ते राष्ट्रपती आहे?
या या संदर्भामध्ये?
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही. त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येऊस टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव.
पालकमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री ते.
त्यांना फक्त मराठी निवडून येऊस तर लागतो. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटली, ही त्यांची सिस्टम आहे. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं, ते जर तितके स्वाभिमानी, तर आम्ही तेच मराठी आहेत ना, आम्ही बी स्वाभिमानीच आहेत.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. शंभर दोनशे आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणू नये तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूट भरेत आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा, यांना थांबवायचं सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतं, कारण आमचे लेकरं मरायला लागले ती बाप रडतोय आतमध्ये, टसा टसा रडतोय, त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असले तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो, डोळ्याने बघत सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं. म्हणून Beed जिल्ह्यातल्या मला Beed जिल्ह्यातल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या, सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं, त्यांना लेख हे आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं आहे.
कधीपासून हे पुढचं पाऊल उचललं जाईल?
हे थांबावं लागणार आहे आता, बहुतेक थांबत नाहीत. पुन्हा पुन्हा सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधरतील, पण हे सुधरले नाही. होऊन जाऊ द्या तर होऊन जाणार आहे आता.
दादा, आता प
फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एकाच दिवसात काटा वाजवतो का नाही बघा यांचं.
परळीत विशेष एक अधिकारीच नेमायची वेळ आली का? सकाळी खासदार भेटून गेले, खासदारांनी अशी प्रतिक्रिया दिली की परळीत एक एस पी लेवलचा वेगळा अधिकारी परळीसाठी असावा.
खालचे सगळे बदलणंच गरजेचं आहे. एक बदले हो दोन बदले हो. एस पी साहेबांना मी याच्यासाठी सध्या तरी कौतुक करतो की सांगितल्याबरोबर त्या दिवशी ॲक्शन घेतली, आरोपी पण पकडले, गुन्हे पण सगळे दाखल केले. पुढच्याही काळात ते करतील. कलेक्टर साहेबांनाही मी बोलणार आहे, आता एस पी साहेबांनाही पुन्हा बोलणार आहे की मोक्यात गेलेच पाहिजे सगळे. त्या दिवशी चांगलं काम केलं त्यांनी, ताबडतोब आरोपी पकडले, त्यांना फरार व्हायला जागा मिळाली नाही. पण चूक इथं आहे, संतोष भाईच्या प्रकरणात जर ते पन्नास साठ जण आरोपी केले असते तर हे मागं काड्या करायला राहिले नसते. आणि आता हे सरकार मला वाटतं थांबवत नाहीत आणि त्यांचे दोन लोक आहेत ते सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाहीत. तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो. धन्यवाद.